छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनानिमित्त आदित्य प्रतिष्ठान ठाणे आणि श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र Thane, together we can foundation यांच्या संयुक्त विद्यमाने नौपाडा विभागातील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी जिजाऊंची शिकवणी या विनामूल्य शैक्षणिक उपक्रमाचा शुभारंभ काल करण्यात आला. या विनामूल्य शिकवणीत उत्तम शिक्षक वृंद न समजलेल्या विषयाचे सोप्या पद्धतीने मार्गदर्शन, त्याचप्रमाणे शाळेचा अभ्यास, वैयक्तिक मार्गदर्शन अशा गोष्टी उपलब्ध करून देणार आहेत.
स्वराज्य मिळवण्यासाठी आपल्या राजानं काय केलं हा इतिहास जरी वाचलेला असला तरी तो अंमलात आणला जातो की नाही हा मोठा प्रश्न असतो आणि त्याच्यासाठी बाळकडू मिळणं गरजेचं असतं आणि ते जिजाऊंकडनंच मिळलं पा मिळालं पाहिजे. म्हणजे होतं असा, शिवबा जन्मावा पण तो शेजारच्याच्या घरात असं आपण नेहमी म्हणत असतो. त्याचं महत्त्वाचं कारण असतं की आईमधली जिजाऊ जेव्हा निर्माण होते ना तेव्हा शिव शिवबाचा खरा जन्म होतो. आणि म्हणूनच असे अनेक शिवबा घडवण्यासाठी जिजाऊची शिकवणी खरं तर ही संकल्पना घेऊन आदित्य प्रतिष्ठान ठाणे असेल, श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र असेल, टुगेदर we can foundation असेल, या तिन्ही संस्थांनी मिळून हा प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव आरती दांडेकर. आदित्य प्रतिष्ठान आणि स्वामी समर्थ प्रार्थना केंद्र आणि टुगेदर we can यांच्या सर्वांच्या एकत्र येऊन आम्ही ही जिजाऊ शिकवण म्हणून शिकवणी म्हणून एक संस्कार वर्ग आणि ज्ञान प्रसार करण्याचं एक सुरुवात करतोय. तर ह्या अभ्यासिकेमध्ये आम्ही गरजू मुलांना, ज्यांना शिक क्लासेस लावायला परवडत नाही किंवा शाळेत एखादा विषय कळत नाही, अशा मुलांना आम्ही ते शिकवणार आहोत. आम्ही समस्त महिला, सर असे आम्ही एकत्र येऊन ही अभ्यासिका घेणार आहोत. सो आम्हाला जास्तीत जास्त मुलं येतील आणि आम्ही त्यांना शिकवू शकू आणि ज्ञानाचा प्रसार करू शकू, इथे संस्कार करू शकू, हे सर्व करू शकायची आमची इच्छा आहे. सो यासाठी महाराजांचा आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद आमच्या पाठी आहे असं मी समजते.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.